की हे इथं आमचं वारकरी मंडळ. तर ह्या वारकरी मंडळाच्या नंतर तुम्ही पाहाल इथे छान आमचं अ, वारलीचे लोक बसलेले आहेत. हे सगळे मंत्री महोदयाची वाट पाहत आहेत. हे तारपा नृत्यवाले आणि अर्थातच हे आपले मुंबईकरांची शान म्हणजेच आपले कोळी बांधव आणि छानशा ह्या कोलनी नटलेल्या आहेत. अ, आणि मला असं वाटतं त्या कोलनीवर लक्ष लक्ष ठेवायला लक्ष
चिंबोरी गावाला या हो, आज कालवण आहे.
आणि हे आमचे पोतराज बांधव, अ, हे सगळे अगदी छान नियोजन केलेलं आहे. अ, संबळ नृत्यवाले आणि अर्थातच आपल्या महाराष्ट्राची लोककला म्हणजे लोककलेची महाराणी म्हणजे अर्थातच आपली लावणी, ते लावणी सादर करण्यासाठी इथे अ, ह्या सगळ्या नर्तिका बसलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या स्त्री पुरुष समानतेला समप्रमाणात सगळ्यांना महत्त्व देणाऱ्या म्हणजेच आमच्या ह्या पारलिंगी भगिनी, अ, त्या देखील इथे तयार आहे.
उपस्थित राहो. विकास गोगरे, विकासजी. यानंतर मी ॲडव्होकेट परशुराम पवार यांना विनंती करेल की त्यांनी कृपया.
हे पायाला पडायचं. विकास रंपाळेजी, आमचे मित्र संजय वाघुलेजी, संदीप लेलेजी, वैद्य सर, श्रीराम पांडे, उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि मातांनो, महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाकडून संपूर्ण राज्यभर विविध कार्यक्रम, सांस्कृतिक आपली धरोहर आणि जी ठेवा आहे याचे सातत्याने केले जाते. मग विविध संगीताचे कार्यक्रम, नाटकाचे कार्यक्रम, लोककला, लोकवाद्य, लोकसंस्कृती, लोक चळवळ, कार्यशाळा, प्रयोगशाळा या सगळ्या विविध कार्यक्रमातून महाराष्ट्र आपला जो एका अर्थाने सांस्कृतिकरित्या संपन्न असं राज्य जे आहे यातना ज्या लोककला लुप्त होत चालल्या आहेत त्यांना पुनर्जीवित करणं, अन्य लोककलांना मानाचं स्थान निर्माण करून देणं आणि संपूर्ण राज्यासमोर आणि देशासमोर पुन्हा एकदा आपला उन्नत संपन्न असं आपलं राज्य पूर्ण देशासमोर ठेवलं जाणं, या एकमेव उद्देशाने महाराष्ट्राचं सांस्कृतिक कार्य विभाग हे अतिशय उत्साहामध्ये आणि प्रामाणिकपणे काम करत आहे. मला या ठिकाणी उल्लेख करायला लागेल संदीप लेलेजी, तर गेल्या ऐंशी पंच्याऐंशी दिवसामध्ये आपण राज्यभरामध्ये या ऐंशी पंच्याऐंशी दिवसात एकशे सत्तर कार्यक्रम केले. एकशे सत्तर हा कार्यक्रम त्या ठिकाणी होतोय, याचा मला खूप आनंद आहे. मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि ते थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याच्या.